कांग्रेस शिवसेना अपक्ष धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाच्या दोनशे च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय काल परवा आपल्या सभागृहात एक घोषणा झाली की मनोज जारांगे पाटलांच्या नंतर मग शेलर साहेब आंदोलनाची एसआयटी चौकशी करणार अध्यक्ष महोदय तुम्ही मला आपल्याला सांगायचं आपल्या माध्यमातून सभागृहाला तिकडे ती चौकशी करण्याआधी जे आंदोलन या गोष्टीमुळे सुरू झालं किंवा ज्या गोष्टीमुळे चर्चेत आलं ते आंतरवली सराटीमध्ये आमच्या आया बहिणीवर जो झाला तो कुणाच्या आदेशाने आला त्याची एसआयटी चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष एवढ्या छोट्याशा गावात एक आंदोलन शांतीने चालू असताना त्या ठिकाणी शेकडो पोलीस आदेशाने गेले त्यांना आदेश लाठीचार्ज करायचे दिले त्या ठिकाणी हारिपाठ चालू असताना लाठीचार्ज करायचा आदेश कुणी दिला त्याची एसआयटी चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष मोदय मागच्या आठवड्यात राज्यभर रास्ता रोको न्यायालयाच्या मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे शांतीने चालू होती परंतु आपल्या सरकारच्या वतीनं रास्ता रोको निवेदन देऊन मराठा बांधवांनी जागोजागी केली पोलीसला कळवलं होतं शांतीने चालू होती कुठल्याही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं नव्हतं परंतु त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात का आले अध्यक्ष मोदय रास्ता रोको हे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमात वेगवेगळ्या आंदोलन होतात पण त्या ठिकाणी कुठेही गुन्हे दाखल होत नाहीत परंतु त्या ठिकाणी गुन्हे दाखल का करण्यात आले अध्यक्ष मोदय आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तर रास्ता रोको परवानगी घेऊन करणाऱ्या रास्ता रोको आंदोलकांवर तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे दाखल झालेत अध्यक्ष मोदय हे कोणाच्या सांगण्यावर होत आहे जसं आजपर्यंत राजकीय नेत्यांना दबाव आणून त्यांना पक्ष बदलण्यास भाग पाडलं जात तसंच हे गर्दवंत मराठाचा लढा कुठल्या तरी यंत्रणेचा दुरुपयोग करून हा जर दाबण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर अध्यक्ष मोदय हे महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही अध्यक्ष मोदय जर एसआयटी करायची ना तर अध्यक्ष मोदय आपण बघतोय माझ्याकडे जवळपास अध्यक्ष मोदय चौदा पंधरा एफ आय आर आहेत आपल्या राज्यात ज्या विविध भरती प्रक्रिया आहेत पोलीस भरती असेल वन विभागाची भरती असेल तलाठी भरती प्रक्रिया असेल याची एसआयटी चौकशी का सरकारला करावी वाटली नाही लाखो बेरोजगार युवकांचा प्रश्न अध्यक्ष मोदय सरकारच्या वतीने सांगितलं जातं की विद्यार्थ्यांनी पुरावे द्यावे मग सरकारी यंत्रणा काय करते अध्यक्ष महोदय त्यामुळे एसआयटी करायची तर तुम्ही त्या ज्या गैरव्यवहार झालेत परीक्षेत त्यातला मास्टर माइंड सोडून शोधून त्याला शिक्षा करण्यासाठी त्याला ती एसआयटी नेमली पाहिजे अध्यक्ष मोदी असं मला सांगायचंय अध्यक्ष मोदय शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगितलं गेलं की आजपर्यंत इतिहासात सगळ्यात मोठी मदत शेतकऱ्यांना केली गेली अध्यक्ष मोदय मला सांगायचं की दुष्काळ जाहीर होऊन चाळीस तालुके दुष्काळ जाहीर होऊन जवळपास ऑक्टोबर महिन्यात दुष्काळ जाहीर झाला परंतु अद्यापपर्यंत ह्या दुष्काळाची एक छदामी मदत शेतकऱ्यांना पोहोचलेली नाही हेच का तुमचं गतिमान सरकार अध्यक्ष मोदय पीक विमा मी दरवेळी बोलतो पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे का विमा कंपन्यासाठी आहे काही आपल्याला विचार करणं गरजेचं आहे अध्यक्ष मोदय आपल्या राज्यातल्या एक रुपयात बी विमा योजनेचा सरकार खूप मोठ्या प्रमाणात गवगावा गौ, करतं यावर्षी एक रुपयात बी विमा योजनेतून जवळपास एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला गेला जवळपास आठ हजार कोटी रुपयापेक्षा जास्त प्रीमियम शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारनं राज्य सरकार केंद्र सरकार म्हणून कंपन्याला जातो आणि सरकार ठमकी काय वाजवतोय आम्ही पन्नास लाख शेतकऱ्यांना अडीच हजार कोटी रुपये अग्रिम मिळवून दिला प्रीमियम आपण आठ हजार कोटी दिलाय परंतु आपण मिळून किती दिलाय अडीच हजार कोटी अध्यक्ष मोदय जवळपास म्हणजे शेतकऱ्यांना प्रीमियम जास्त कंपन्याला प्रीमियम जास्त देतो आपण आणि त्यांच्या विमा कंपन्याकडनं पैसे देताना कंपन्या नेहमीच या ठिकाणी दादाभू साहेब बसलेल्या आहेत त्यांनीही कृषी खाते सांभाळले त्यांना अनुभव आहे त्यांनीही विचार केला होता की कंपनी विमा योजना बदलून आपल्या दुसरी एखादी योजना आणता येते का परंतु तसं न होता आपण कंपन्याची कशी भरती होईल त्या बाबतीत आपण बघतोय अध्यक्ष महोदय निर्यात बंदी सारखं धोरण दोरना, असेल आज दुधाचे भाव अडतीस रुपयावरनं पंचवीस सव्वीस रुपयावर आलेत पाच रुपये अनुदान जाहीर केलं पण प्रत्यक्षात किती शेतकऱ्याला अनुदान मिळालं हेही बघणं गरजेचं आहे त्यामुळे अध्यक्ष महोदय मला आज काही जाहिराती आल्यात आपल्यासमोर मला त्या जाहिरात दाखवायच्या कुणी दिल्या माहीत नाही म्हणून मराठा समाजासाठी काय केलं अध्यक्ष मोदय ही सरकारी जाहिरात ही सरकारी जाहिरात नाही पण पेपरमध्ये आमच्या माठोड्यात छापून आल्या जाहिराती मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून ज्या मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या त्यांना ला दहा लाख रुपये दिले हे सुद्धा तुम्ही जाहिरात करून सांगता ह्याच्यापेक्षा दुर्दैव अजून कसलं असावं म्हणजे मडाच्या टाळूवर लोणी खायचं अध्यक्ष मोदय बंद केलं पाहिजे अध्यक्ष मोदय कोळी समाजाच्या बाबतीत सुद्धा अनुसूचित जमातीच्या बाबतीत आमच्याकडे मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात कोळी समाज आहे जी रक्त संबंधातल्या निकषावर जात प्रमाण तर बाकीच्या जे अनुसूचित जातीला विमुख जातीला भटक्या जातीला इतर मागासवर्गीयाला जसं मिळतात त्याच पद्धतीनं अनुसूचित जमातीला सुद्धा मिळावी अशी मागणी कोळी बांधवांची अनेक वर्षापासून आहे अध्यक्ष मोदय याबाबत एक उपसमिती नेमलेली आहे त्या उपसमितीने सुद्धा कुटुंबातील किंवा रक्त संबंधातील अनुसूचित जमातीनाच होतो नियम लागू करावा त्यासाठी शासनानं काम करणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय मला आपल्याला एवढंच सांगायचंय की सोयाबीनचे भाव असतील कापसाचे भाव असतील हे सध्या हमी भावापेक्षा कमी आलेले आहेत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं तर लांबच राहिलं परंतु शेतकऱ्याचं उत्पादन खर्च दुप्पट ह्या मागच्या दहा वर्षा काळात झालेला आहे त्यामुळं मी याप्रसंगी आपल्याला एवढंच सांगतो की शेतकऱ्यांना सहा हजार दिले राज्याचे सहा हजार केंद्राचे सहा हजार हे करण्यापेक्षा त्यांच्या कुठल्याही उत्पन्नावर निर्बंध घालू नका त्यांना उ मोकळ्याप्रमाणे शेती उत्पन्न विकू द्या तरच शेतकरी खरा सुखी होईल आणि अध्यक्ष मोदय महाराष्ट्र आपला देशातला सगळ्यात जास जास्त शेतकरी आत्महत्या असलेला राज्य म्हणून आपलं ओळख चाललंय ही आपल्या राज्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे थांबवण्यासाठी आपण शेतकऱ्यांना मदत करणं फक्त घोषणा न करता मदत करणं गरजेचं आहे असंच मला वाटतं धन्यवाद अध्यक्ष महोदय